अजान ऐकताच थांबले भाषण. आदराच्या कृतीने चमकला तडफदार नेता दीपकभाऊ खरात. चिखली. आगामी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता समितीचे सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बैठकीदरम्यान अजानाचा आवाज कानावर पडताच नेते दीपकभाऊ खरात यांनी तात्काळ आपले भाषण थांबवले. या कृतीतून धार्मिक सौहार्द आणि परस्पर आदराची जिवंत जाणीव प्रकट झाली. या कृतीमुळेच दीपकभाऊ खरात कार्यकर्त्यांच्या मनावर अधिराज्य गाजवतात. सर्वांना सोबत घेऊन चालणारे, हिंदू मुस्लिम तरुणांचा तडफदार आणि जाज्वल्य नेता म्हणून यांची ओळख आणखी दृढ झाली आहे. नेता जर सर्व धर्म समभाव जोपासणारा असेल तर तो नक्कीच जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारच, याची प्रचिती दीपक भाऊंनी आपल्या कृतीतून दिली आहे. शांततेचा, आदराचा आणि बंधुभावाचा संदेश देणारी ही कृती चिखलीत चर्चेचा विषय ठरली आहे. Press Report News साठी मुख्य संपादक सोहेल शेख, चिखली.
मी चिखलीतील सर्व गणेश भक्तांच्या, गणेश मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. अभिमानाची बाब आहे की जिल्ह्यामध्ये चिखली शहरामधला सर्वात मोठा गणेशोत्सव आणि सर्व धर्मीय गणेशोत्सव. बरेच मानाचे मंडळ या चिखली शहरामध्ये आहे. मिरवणुकीमध्येही बरेचसे गणेश मंडळ असतात आणि सर्व चिखलीकरांच्या सेवेमध्ये या गणेश मंडळाचे नाविन्यपूर्ण देखावे असतात.